वैकुंठ चतुर्दशी भगवान शंकर आणि भगवान श्री हरी विष्णू यांना हा दिवस समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शंकर यांची कुठली सेवा करावी, कधी करावी, त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. येत्या चौदा नोव्हेंबर म्हणजे अगदी उद्याच वैकुंठ चतुर्दशी आहे. देवदिवाळीच्या एक दिवशी आधी वैकुंठ चतुर्दशी येते. आता ह्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर याची सेवा का केली जाते त्याच्या आधीची थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. आता सगळ्यांना माहिती आहे चातुर्मास संपला आहे. जेव्हा चातुर्मास सुरू होतो भगवान श्री हरी विष्णू हे जगाचे पालन करतात आणि चार महिने ते निद्रा अवस्थेत जातात. म्हणून या जगाचा कारभार हा भगवान शंकरांना ते समर्पित करतात. आणि जेव्हा चातुर्मास संपतो त्याच्या दुसऱ्या दिवशी भगवान शंकर हे भगवान विष्णूंना त्यांचा कारभार परत देतात आणि ते तपश्चर्या करण्यासाठी हिमालयावर जातात असं म्हटलं गेलं आहे. म्हणून हा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट म्हणून ओळखला जातो. आजही बऱ्याच धार्मिक मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्री हा दिवस साजरी करत असतो आणि आपण तर त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून ही सेवा आपल्याला आपल्या घरातच करायची आहे. म्हणजे अर्थात काशी असो, प्रयाग असो, या ठिकाणी हरिहर भेट खूप मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. आता नाशिकचं बघायला गेलं तर कपालेश्वर मंदिरात सुद्धा ठीक रात्री बारा वाजता हरिहर भेट खूप मोठ्या प्रमाणात खूप छान पद्धतीने साजरी केली जाते. आता आपल्याला कशी साजरी करायची आहे ते सांगते. आता हरिहर भेट म्हणजे काय? भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची ठीक रात्री बारा वाजता गडाभेट होते. आता चतुर्दशी ही चौदा तारखेलाच आहे. चौदा तारखेच्या रात्री रात्री ठीक बारा वाजता. आता ही सेवा रात्री बारा वाजताच करायची का? तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जी हरिहर भेट होते ही रात्री होते, म्हणून ती बाराच्या सुमारास सगळ्या तीर्थक्षेत्री साजरी केली जाते. तुम्ही ही बारा वाजेपर्यंत जागून ही सेवा करावी. आता ज्यांना अगदी लहान बाळ आहे, ज्या आजारी आहे, त्यांनी थोडंसं लवकर केलं तर चालेल का? ठीक आहे, तुम्ही अकरा साडे अकराच्या दरम्यान करू शकता, पण ही जी गळाभेट आहे ना ही रात्री बारा वाजताच होते. आता तुमच्या तब्येतीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. रात्री ठीक बारा वाजता केली तरी चालेल आणि ती उत्तम ठरेल. आता काय करायचं आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी भगवान शंकर हे वैरागी आहेत, त्यांना तुळस कधीही अर्पण करत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भगवान विष्णू भगवान शंकरांना कधी तुळस अर्पण करत नाही, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, ती भगवान विष्णूंची पत्नी आहे. पण हरिहर भेट जेव्हा भगवान विष्णू आणि शंकर यांची गळाभेट होते, म्हणजे आपण विचारही करू शकत नाही तो प्रसंग किती सुंदर असेल की भगवान विष्णू आणि शंकर यांची गळाभेट होते. त्या काळात फक्त वर्षातून एकमेव हा दिवस आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, कारण ती त्यांची कृतज्ञता आहे. भगवान शंकरांनी चार महिना हा संपूर्ण विश्वाचा कारभार सांभाळलेला असतो. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णू हे त्यांना तुळस अर्पण करतात आणि हा वर्षातून एकच दिवस मानला गेला आहे. म्हणून ह्या दिवशी तुम्हीही तुमच्या घरात भगवान शंकरांची जी मूर्ती असेल, जी आपली पिंड असेल, मूर्ती तर आपण देवघरात ठेवत नाही, जी पिंड असेल त्यांना आवर्जून रात्री बारा वाजता आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. तुळस तुम्ही विकत आणा, महिलांनी तुळस कधीही तोडू नये, कारण ती सौभाग्यकारक असते. तुमच्या घराच्या आसपास भरपूर तुळस, आता तर तुळशीचं लग्न पण सुरू झालं आहे. तुळस तुम्ही तोडू नका हेच मी तुम्हाला सांगेल. विकत तुम्हाला मिळेल आणि अगदी जर तोडायची वेळच आली तर तुमच्या घरातल्या पुरुषांकडनं ती तुळस तोडून घ्या आणि ती तुम्हाला स्वच्छ साफ करून भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. आता असं म्हटलं जातं की ह्या दिवशी भगवान विष्णूंची जरी सेवा केली तरी वैकुंठात आपल्याला जागा मिळते. जे काही आपल्याकडनं पातक घडलं आहे, ज्या काही आपल्याकडनं चुका घडल्या आहे त्यातून आपल्याला मुक्ती मिळते. आता भगवान शंकरांना जेव्हा तुळशीपत्र अर्पण करतो तेव्हा भगवान विष्णूंना बेलपान अर्पण करायचं आहे. ही त्यांची गळाभेट. आता आपण तर एवढे मोठे नाही की आपण त्यांची गळाभेट घडवू शकतो, पण त्यांना एकमेकांच्या प्रिय वस्तू अर्पण केल्या तर आपल्याकडनं ही सेवा घडते. आता काय करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावं विष्णू सहस्र नामावली, एक तुळस वाहून एक हजार नावं घेतले तरी चालेल. ज्यांना एक हजार नावं येत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यांचा जेवढा वेळ जमेल, एक हजार वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य होत तर एकशे आठ वेळा तरी तुम्ही म्हणा आणि एकशे आठ तुळशीपत्र अर्पण केले तरी चालेल. नाही तर एक एक तुळशीपत्र, एकच तुळशीपत्र आपण एक हजार वेळा म्हणजे आता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकच तुळशी पत्र हातात घेऊन आपण ते एक हजार वेळा किंवा एकशे आठ वेळा भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. आता भगवान विष्णूंना जेव्हा बेलपान तुम्ही अर्पण करता तुम्हाला काय म्हणायचं आहे, तर तुम्हाला भगवान शंकरांचे जे शिव अष्टोत्तर नामावली आहे, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, हे तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करून म्हणायचं आहे. आता ज्यांना ज्यांना शिवाष्टोत्तर नामावली पाठ नाही आहे त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करून तुम्ही एक बेलपान एक तुम्ही एक बेलपान एकशे आठ वेळा अर्पण केलं तरी चालेल आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हटला तरी हरकत नाही. ही सेवा तुम्हाला करायची आहे. समजलं असेल. आता ह्या दिवशी भगवान विष्णूंच्या पण काही सेवा आहेत ज्या तुम्ही दिवसभरात तुम्ही कधी करू शकता. तुळशीपत्र आपल्याला बाराच्या सुमारा सुमारास अर्पण करायचं आहे. आता थोडंसं मागे झालं, साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान. लहान बाळ आहे, घरात आजारी व्यक्ती आहे किंवा नाही शक्य होत, रात्री आम्ही जागू शकत नाही. अर्थात घरात काही नियम असतात की रात्री बारा वाजता काय सेवा करते आहे, सगळ्यांना सगळ्या सेवा पटेल अशा नाही आहे. पण ही वैकुंठ चतुर्दशी इतकी सुंदर आहे की तुम्हाला कोणीही नाही म्हणणार नाही, पण हरकत नाही. आता ताई आम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन केली तर चालेल का? हो, पण जर बारा वाजता जर तुमच्या जवळपासचे मंदिर उघडे असेल तर तुम्ही तिथे जाऊन करू शकता, हरकत नाही. नाहीतर आपल्याच घरात तुम्ही सेवा करू शकता. नंतर ती जी तुळस आहे ती तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. जे बेलपान आहे ते पण तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. या पद्धतीने आता दुसऱ्या दिवशी ती तुळस तुम्ही उचलून घ्या, कारण फक्त हरिहर भेट वैकुंठ चतुर्दशीलाच आपण भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत असतो. मग दुसऱ्या दिवशी किंवा अगदी ती सेवा झाल्यावर थोड्या वेळात ती तुम्ही काढून घेतली तरी चालेल, कारण दुसऱ्या दिवशी आपण भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही. हा एक नियम आहे. समजला असेल तुम्हाला. आता या दिवशी भगवान विष्णूंना जर तुम्ही कमळ अर्पण केलं भेटलं तर तर ती सुद्धा खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडेल. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी भगवान विष्णूंनी सुद्धा भगवान शंकरांना कमळ अर्पण केलं होतं. तुमच्याकडे भेटलं तर तुम्ही भगवान शंकरांना कमळ अर्पण करावं. का बरं केलं होतं? कारण ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होता की भगवान विष्णू भगवान शंकरांना म्हणता एक त्यांच्या प्रती कृतज्ञता आहे की तुम्ही ह्या चार महिने माझा कारभार तुम्ही सांभाळला आहे, म्हणून ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस असतो. मग नंतर ह्या दिवशी भगवान शंकर अं कैलासावर जातात आणि भगवान विष्णू परत जगाचा कारभार सुरू करतात. असा सुवर्ण योग आहे आणि तो सगळ्यांनी करावा, ही सेवा सगळ्यांनी करावी. सेवा कोणी करू शकतं, पण अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुमची इच्छा किती पण असो सेवा करता येणार नाही. आता तुमचे प्रश्न, ताई आज मला चौथा दिवस आहे, मग आता बारा नंतर पाचवा दिवस लागतो. तर बघा आपल्या इंग्लिश कॅलेंडरमध्ये बारा वाजले की लगेच दुसरा दिवस लागतो, पण जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा खऱ्या अर्थाने तो तो दुसरा दिवस मानला गेला आहे. म्हणून तुम्हाला तिसरा दिवस असेल, चौथा दिवस असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. ठीक आहे, तुम्ही दुसरी कोणाकडनं तरी करून घ्या, तुमच्या पतीकडनं, मुलाकडनं, मुलीकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या. कारण वर्षभर आपण तुळशीजवळ भगवान शंकरांची पिंड पण चालत नाही, तुळस भगवान शंकरांना अर्पण केलेली पण चालत नाही. पण ह्या दिवसाचा साक्षीदार म्हणून तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला चांगला फरक मिळेल. आणि आता याच्यातून तुम्हाला लाखो रुपये मिळेल असं नाही, ही सेवा आहे. आपल्याला वैकुंठात जागा मिळावी, आपल्याकडनं ज्या काही रोजच्या चुका होत्या त्या माफी मिळाव्या, त्याच्यातून आपल्याला सुटका मिळावी. आणि मेन म्हणजे आपली सुद्धा भगवंता प्रती काहीतरी कृतज्ञता व्यक्त करायचं असं. प्रत्येक सेवा करून तुम्हाला काही खूप घबाड मिळणार आहे असं अजिबात नाही, पण ही सेवा करून तुम्हाला खूप आनंद मिळेल एवढं मात्र नक्की. आणि तुमची खूप रिक्वेस्ट होते की ताई याच्यावर व्हिडिओ कर, आणि मलाही तो करायचा होता. नक्कीच आपण सगळेजण मिळून ह्या दिवसाचे साक्षीदार होऊया आणि आपण सगळेजण ही सेवा करूया. समजलं असेल. अजून एक थोडक्यात सांगते, ह्या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करणं तेवढंच महत्वाचं मानलं गेलं आहे. तर तुम्ही काय करू शकता, अगदी एक वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता, एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता. ज्यांना काही येत नाही, विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, भगवान विष्णूंच्या समोर बसून उद्या सकाळ दुपार संध्याकाळ रात्र तुम्ही कधीही सेवा करू शकता. अवघी तुम्हाला शक्ती असेल तर व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा आणि श्री सुक्तम एक वेळा फलश्रुती सहित म्हणा, खूप छान अनुभव तुम्हाला येईल आणि मेन म्हणजे तुम्हाला प्रसन्न वाटेल. तर नक्कीच आपण पण या हरिहर भेटचे साक्षीदार होणार आहोत आणि आपण ही सेवा करणार आहोत. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.